एसडीआर फाउंडेशन कोल्हापूर यांच्या सहकार्याने कागल तालुक्यातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज दिव्यांग संघटना पदाधिकारी यांना फाउंडेशनकडून दिवाळीनिमित्त दिवाळी किट वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी फाउंडेशनचे चेअरमन अनिल इंग्रोळे सर व सौ सीमा इंग्रोळे, राजश्री इंग्रोळे, अभिनंदन इंग्रोळे यांच्या शुभ हस्ते व कृष्णात पाटील, कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी संघटनेचे तालुकाध्यक्ष अर्जुन जाधव, तालुका संपर्क प्रमुख तानाजी गुरव, कागल तालुका मीडिया प्रमुख राजेंद्र कांबळे, कागल तालुका उपाध्यक्ष सुरेश माने यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आलं. यावेळी संघटनेचे सेनापती कापशी गावचे शाखाध्यक्ष मनोहर कुंभार यांनी प्रास्ताविक केलं, तर कार्यक्रमाचं स्वागत संघटनेचे अध्यक्ष अर्जुन जाधव यांनी केलं. यानंतर पाहुणे यांना सन्मानपत्र व झाड भेट देण्यात आलं. कृष्णात पाटील दादा यांचं मनोगत झालं. त्यानंतर चेअरमन व सीमा इंग्रोळे यांनी मनोगत व्यक्त केली. यानंतर संघटनेचे मीडिया प्रमुख राजेंद्र कांबळे यांचं मनोगत झालं. यानंतर जमलेल्या कागल तालुक्यातील दिव्यांग पदाधिकाऱ्यांना भेटवस्तू वाटप करण्यात आल्या. यानंतर शेवटी तानाजी गुरव यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.